CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिक्षकांच्या निलंबनाविरोधात संतापाचा उद्रेक. अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचे मुख्यमंत्री व शिक्षण मंत्र्यांकडे निवेदन. बुलढाणा जिल्ह्यातील वाडी वस्ती व लहान गावातील वीस शाळांमध्ये कमी पटसंख्या असल्याचं कारण देत सुमारे पस्तीस शिक्षकांना निलंबित केल्याच्या आदेशाविरोधात राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या निर्णयाच्या विरोधात आज अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाच्या वतीने लोणार तहसीलदार कार्यालयात निवेदन देण्यात आले. या निवेदनात विभागीय अध्यक्ष शेख नदीम राही यांनी शिक्षण विभागाच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत म्हटले की कमी पटसंख्या असणे हा गुन्हा आहे का? त्यांनी स्पष्ट केले की शिक्षण हक्क कायदा आणि राज्यातील शैक्षणिक धोरणानुसार दर एक किलोमीटर अंतरावर शाळा उघडण्याचा शासनाचा निर्णय पुरोगामी विचारांचा भाग होता. या निर्णयामुळेच दुर्गम भागातील मुलांना शिक्षणाचा हक्क मिळाला. नदीम राही यांनी नमूद केले की आजच्या परिस्थितीत शाळांमध्ये पटसंख्या घटण्याची अनेक कारणे आहेत. स्थलांतर, लहान कुटुंबियांची वाढती प्रवृत्ती, रोजगाराच्या संधीसाठी शहराकडे वळण, अशैक्षणिक कामांचा शिक्षकांवर लादलेला भार आणि शाळांमधील आवश्यक सुविधांचा अभाव. ते पुढे म्हणाले की या परिस्थितीत केवळ शिक्षकांनाच दोषी धरून निलंबनाची कारवाई करणे ही अन्यायकारक, आर्थिक आणि प्रशासनाच्या अपयशांवर पांघरून घालणारी कृती आहे. आज लोणार तहसीलदार कार्यालयात नायब तहसीलदार श्रीमती योगेश्वरी परळीकर यांच्याकडे हे निवेदन सादर केले. हे निवेदन मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे यांची नावे देण्यात आले. अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाने सरकारला इशारा दिला आहे की तात्काळ निलंबनाची कारवाई मागे घेतली नाही तर राज्यभरात तीव्र आंदोलन करण्यात येईल. संघाने शिक्षकांवरील अन्यायकारक निर्णय त्वरित मागे घेण्याची मागणी केली आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.